जिथे गाव तिथे आम्ही. gavakadachi Batmi. जिथे गाव तिथे आम्ही. gavakadachi Batmi.
अखेर हरसुल आणि गुजरातला जोडणारा पर्यायी मातीचा पूल गेला वाहून. नमस्कार, मी दीक्षा गाव सहेली. आपण पाहत आहोत gavakadachi Batmi. अखेर हरसुल आणि गुजरातला जोडणारा पर्यायी मातीचा पूल गेला वाहून. गेली पाच महिन्यापासून हरसुल ते गुजरात जोडणारा एकमेव पूल याचे काम चालू असताना तोंडावर आलेला पावसाळा. याचे महत्त्व समजून सामाजिक कार्यकर्ते जीवन भोये यांनी या कामाचा पाठपुरावा केला. पण सर्व सरकारी अधिकाऱ्यांनी व कंत्राटदार यांच्या कामात हलगर्जीपणामुळे एक पुलाचे काम चालू असताना पर्यायी मार्ग मातीचा पूल तयार केला होता. तो ऐन पावसाळ्याच्या तोंडावर पाण्याने पूर्णपणे वाहून गेला. या कारणाने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. कंत्राटदार आणि अधिकारी वर्ग यांच्या सर्रासपणे दुर्लक्ष झाल्यामुळे या सर्वांचा त्रास सामान्य नागरिकांना सहन करावा लागत आहे. सामान्य नागरिकांची गैरसोय दूर करण्यात अन्यथा याच मार्गावर मोठे आंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते हिरामन गावित आणि जीवन भोये यांनी दिला आहे. गावाकडची बातमीसाठी हर्सुलवरून आमचे प्रतिनिधी आनंद मगर. नंतर भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जसे की पाहत आहात, इथे पाच महिन्यापासून पुलाचे बांधकाम चालू आहे. शासनाने एक पर्यायी पूल म्हणून रोटेशन म्हणून आपल्याला एक मातीचा पूल बनवून दिला होता, तो पण आता जोराच्या पावसाने वाहून गेलेला आहे. गेल्या पाच महिन्यापासून हे पुलाचे बांधकाम चालू असताना हे उन्हाळ्यात होणे अपेक्षित होते, परंतु आता हे अजूनही पूर्ण झालेले नाही. तर प्रशासनाने एवढे दिवस एवढे दिवस आम्ही त्यांना आठवण करून देऊनही त्यांनी काम अजूनपर्यंत का पूर्ण केले नाही? आता त्याच्यामुळे अनेक लोकांना अडचणींना सामोरे जावं लागत आहे. अँब्युलन्स अडकत आहेत, विद्यार्थ्यांच्या गाड्या अडकत आहेत, लोकांची येण्या जाण्याची गैरसोय निर्माण झालेली आहे. तर प्रशासनाने यावर लवकरात लवकर लक्ष देऊन आणि सदर ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करावी ही विनंती.